मनाचे_श्लोक 191 ते 200. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या ढळेना, तया ज्ञान कल्पात काळी कळेना. परब्रह्म ते मीपणे या कळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. मना ना कळेना ढळे रूप ज्याचे, दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे. तया खूण तेही न दृष्टांत पाहे, तेथे संग निसंग दोन्ही न साहे. नवे जाणता नेणता देव राणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा. नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेनती नेनती अंत त्याचा. वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे पहातो, परी मागुता ठाव कोठे रहातो. बसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परिव्यापकू जाण तैसा. सदा संचला येत ना जात काही, तया विन कोठे रिता ठाव नाही. नभी वावरे जाणू रेणू काही, रिता ठाव या राघवे वीण नाही. तया पाहता पाहता तोची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. नभासारिके रूप या राघवाचे, मणी चिंतिता मूळ तुटे भवाचे. तया पाहता देह बुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्त पोटी पुरेना. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नसाहे. दुजे विन जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे.
अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. अतिगूढ ते दृश्य तत्काळ सोपे, दुजे विन जे खूण स्वामी प्रतापे. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. म्हणा उन्मती शब्द कुंठित राहे, तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे.